हॅलो एव्हरीवन, चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बघणार आहोत लग्नासाठी जोडीदार निवडताना नेहमी या तीन गोष्टी बघायच्या आहेत. आनंदी जीवनासाठी हे चाणक्यांचे काही सल्ले आहेत, हे मी तुमच्याबरोबर आता शेअर करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आयुष्यभर सोबत राहायचं असतं, लग्नानंतर आयुष्यभर सोबत राहायचं असतं. त्यासाठी जोडीदार निवडताना कोणती काळजी घ्यायची आहे, कशा प्रकारचा जोडीदार पाहिजे, तो आपल्याला म्हणजे आपल्याबद्दल समजून घेतोय की नाही आहे, ह्या गोष्टी म्हणजे सर्व गोष्टी आहेत अशा काही की ते आपण बघितल्या पाहिजेत. आचार्य चाणक्यांची नीती या शास्त्रामध्ये म्हणजेच यशस्वी जीवनाच्या नीतीसह गृहस्थ जीवनाची जीवनासाठी काही गृहस्थ जीवनासाठी सुद्धा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आहे, जीवनसाथी निवडताना माणसाने काही खास गुण बघितले पाहिजेत. चेहऱ्याचं सौंदर्य हाच एक निकष असू नये, म्हणजे चेहरा सौंदर्य चेहराच असू नये, त्याच्यामध्ये गुण पण चांगले पाहिजेत. आजकालचे लोक काय करतात की चेहरा सुंदर मीन्स दिसायला सुंदर असेल तर लगेचच ते पसंत करतात. जे बाहेरून सुंदर दिसतात ते प्रत्यक्षात चांगले असतीलच असं नाही आहे. जे लोक मन मन विचार पाहून लग्न करतात ते नेहमी आनंदी राहतात. चाणक्य म्हणतात, ज्या माणसाकडे धैर्य आहे आणि सर्व परिस्थिती परिस्थिती तो सांभाळू शकतो, कोणत्याही परिस्थितीत तो निर्भीड राहू शकतो. आणि चाणक्य यांच्यानुसार जोडीदार संस्कारक्षम असला पाहिजे. ज्यामध्ये संस्काराचा अभाव असतो ते जोडीदाराचा एक चांगल्या जोडीदार चांगल्या जोडीदाराचा आदर आहे. आणि रागीट स्वभावाचा जोडीदार कधी निवडायचा नाही आहे. अशा व्यक्तीसोबत लग्न केल्यानंतर आनंदी जीवनाची कल्पना व्यर्थ होते. तर अशा प्रकारे हे लग्नासाठी जोडीदार निवडताना बघायच्या ह्या छोट्याशा तीन गोष्टी आहेत. छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे चाणक्यांनी सांगितलेले काही सल्ले आहेत, अवश्य तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये याचा वापर करा. व्हिडिओ जर हा आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.